नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत जो रात्री पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पावसाविषयी. पुन्हा एकदा रात्री जोरदार पाऊस झाला व सिरसवाडी या गावाला पावसाचा चांगलाच तडाखा बसला व यामध्ये शेतकरी वर्गाचं तसंच वीट उत्पादक वर्गाचं मोठं प्रमाणात आपलं या ठिकाणी नुकसान पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाणून घेणार आहोत झालेल्या नुकसानाविषयी. यामध्ये शेतकरी वर्गाचा हो जो कडबा आहे हा आणखीन शेतातच पडून आहे व या ठिकाणी या कडब्यामध्ये पाणी शिरलेलं आहे व शेतकरी वर्गाचं या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे. व जो हा शेतकरी वर्ग आहे तो उन्हाळ्यात लवकर नांगरणी करून टाकतो, जेणेकरून रान चांगलं तापावं व रान चांगलं तपलं की चांगलं पिकतं. पण हा जो निसर्गाचा लहरीपणा आहे त्यामुळे रान बी चांगलं तपाना आणि ते पुढं चांगलं पिकणार नाही. त्यामुळे शेतकरीचं या ठिकाणी या पावसाने नुकसानच होत आहे. या ऐन वेळा आलेल्या पावसामुळे या ठिकाणी शेतामध्ये, नांगाटीच्या शेतामध्ये पाणी तुंबलेलं आहे. म्हणजे सिरसवाडी तालुका जिल्हा जालना या गावाला रात्री बारा ते एकच्या दरम्यान चांगलंच झोडपलं. या अवकाळी पावसामुळे जो थ्री फ्यूजचा वीज पुरवठाही या ठिकाणी खंडित झालेला आहे. तसेच अचानक आलेल्या या पावसामुळे या उभ्या वळाईत सुद्धा या ठिकाणी पाणी शिरलं आहे. तसेच उन्हाळ्यामध्ये जी जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी बाजरीची लागवड झाली आहे त्या पिकाचं बी या ठिकाणी आपलं मोठं नुकसान पाहायला मिळत आहे. जे उभं पीक आपलं पूर्ण मातीमध्ये झोपलं गेलं आहे. यामुळे शेतकरी वर्ग खूप मोठ्या संकटात सापडला आहे. या निसर्गाच्या लहरीपणामुळे जो शेतकरी वर्गाचा वेळ, कष्ट, पैसा या ठिकाणी वाया गेलेला आहे. वाऱ्यासह या जोरदार पावसाने आंबा उत्पादक शेतकऱ्यांचंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडझड आपल्याला पाहायला मिळत आहे.
तोंडात आलेला घासच या अवकाळी पावसानं खेचून घेतला आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. तसेच या अवकाळी पावसामुळे जो हा कांदा उत्पादक वर्ग आहे, कांदा सीड्स किंवा टोळाचे कांदे म्हणतो आपण त्याला, तो वर्ग बी या ठिकाणी या रात्री झालेल्या वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संकटात सापडला आहे. या ठिकाणी सारे टोळ आपल्या या ठिकाणी कोलमडलेले दिसत आहे. जे या मोडलेले जे टोळ आहे त्या या टोळामध्ये बी पूर्णपणे भरत नाही व जे उत्पन्न आहे आपलं त्या उत्पन्नात एकूण घट जाऊन येते. त्यामुळे जो कांदा उत्पादक वर्ग आहे, कांदा सीड्स किंवा टोळाचा कांदा उत्पादक वर्ग, तो बी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संकटात सापडला आहे. हाती आलेला घास या पावसाने हिरावून घेतला आहे. एकीकडे उभा असलेली बाजरी पूर्ण मातीत गेलेली आहे व या दुसरीकडे आपण बघत आहोत जी सोंगलेली बाजरी आहे त्या बाजरीमध्ये बी या ठिकाणी पूर्ण माती शिरलेली आहे. एकंदरच माहिती पाहता शेतकरी वर्ग या ठिकाणी चारी बाजूने संकटात सापडला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे या ठिकाणी जो हा वीट उत्पादक वर्ग आहे त्यांचं बी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण प्रत्यक्ष वीट उत्पादक मालकाला विचारू की तुमचं कशा प्रकारे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सतीश वाघमारे यांच्या वीट भट्टीवर आलेला आहे. प्रत्यक्ष आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ही त्यांची नुकसानीबाबत.
काय सांगू आता, बारा तारखेपासून बारा एप्रिलपासून पाऊस येऊ राहिला, जाऊ राहिला, येऊ राहिला, जाऊ राहिला. अक्षरशः कमीत कमी पन्नास साठ हजार अं, रुपयाचं नुकसान झालं आमचं. लेबर लोकांना बी काय काम द्या आता, भट्ट्या बंद आहे बारा तारखेपासून. आणि कमसे कम सिरसवाडीमध्ये अक्षरशः पंधरा वीस जण भट्ट्यावाले, सगळ्याच्या टोटल नाही म्हणलं तर पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये आमचे गेले. लेबर लोकांना बी धंदे नाही, पाणी नाही, काय लय भरपूर नुकसान झालं.
एकंदर आपण एकदम सुरुवातीपासून माहिती पाहता या ठिकाणी कामगार वर्ग असो किंवा मग शेतकरी वर्ग असो किंवा वीट वीट उत्पादक वर्ग असो, या पावसाने सगळ्याचंच या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा व माझ्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.